गिरण्यांची, त्या दोन लाख ऐंशी हजार कामगारांची कहाणी मी लस्ट फॉर मुंबई लिहिली. तुम्हाला माहिती आहे की तिथे गाववाल्यांची एक खोली असायची की त्या एका खोलीमध्ये सत्तर माणसं झोपायची. कशी? तर जशी गिरणीला पाळी तशी झोपायला सुद्धा पाळी. पण खरा संघर्ष व्हायचा तो दुसऱ्या दिवशी संडासच्या लाईनीला. एका वेळेला चाळीस चाळीस लोक हातामध्ये डालड्याचा तो डबा घेऊन उभे असायचे, मी उभा असायचो. पुढे मला लोक विचारायला लागले की विश्वास पाटील, जीवनात अनेक प्रसंग दुःखद आले, सुखद आले, तरी तुम्ही कळा जिरवायला कुठे शिकला? मी त्यांना सांगतो, त्या कामगार वस्तीमध्ये मी खऱ्या कळा जिरवायला शिकलेलो आहे. मित्रांनो, आज इथे मला एका गोष्टीचं कौतुक करावंसं वाटतं की ज्या सरकारी अधिकाऱ्याच्या बुद्धीला मी सलाम करतो, ज्यांनी विवा शिरवाडकर यांच्या नावानं मराठी भाषा दिन सुरू केला. पण याच शिरवाडकरांनी मराठीबद्दल काय म्हटलेलं होतं? त्यांनी मंत्रालयाच्या दारात चिंध्या पांघरून माय मराठी उभी आहे असं म्हटलं होतं. आणि त्यांच्या कवितेचं पोस्टर हे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांनी बनवलं होतं आणि सरकारी सर्व कचेऱ्यावर लावलं होतं. काय त्या महाकविती कवीचे शब्द आहेत? पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनवते हात जोडुनी वाट वाकडी करू नका, परभाषेतही व्हा पारंगत, ज्ञान साधना करा, तरी माय मराठी मरते इकडे, परकीचे पाय चेपू नका. ही भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. पण आज आपण जर पाहिलं, आंबेडकर, आचार्य अत्रे आणि इतर सर्व आमच्या नेत्यांनी ग्रंथ आणि ग्रंथालयाचं महत्त्व दिलेलं होतं. आज आपल्याला साहेब आपण खूप झटून अभिजात भाषा आणलेली आहे, पण त्या अभिजात भाषेमध्ये जी काही छोटी छोटी कारणं आहेत त्यामुळं या भाषेचा कसा घात होतो हे कोणीतरी सांगणं गरजेचं आहे. ग्रंथ आणि ग्रंथालयाची जी चळवळ जी यशवंतराव चव्हाणांनी पहिल्यांदा सुरू केली तिला आता घरघर लागलेली आहे. गेल्या कित्येक वर्षात नवी ग्रंथ खरेदी होतच नाही. गेल्या वर्षी मी हरियाणाला गेलो होतो, तिथे चळवळ नवी उभी राहिलेली आहे, एक गाव आणि एक ग्रंथालय, पण आता चळवळी इथे दिसत नाहीत. मी तुम्हाला सांगतो की अभिजात मराठी बारा कोटी लोकांची आपण मराठी म्हणतो, पण ललित पुस्तकांची दुकानं किती आहेत? पस्तीस, फक्त पस्तीस.
म्हणजे दोन कोटीच्या मुंबईमध्ये पाच ललित पुस्तकाची दुकानं आहेत आणि ती दादरपर्यंतच आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये तीस, छत्तीस जिल्ह्यामध्ये वीस जिल्ह्यांच्या मुख्यालयामध्ये मराठी पुस्तकाचं दुकान नाही. कुठं जायचं आणि काय घ्यायचं? त्यामुळं मला मी आपल्याला अशी
रस्तोगी जब रैपिडो पे टाइम से पहले ऑफिस पहुंचने लगा तो अपने आप को एकदम टॉप मैनेजमेंट समझने लगा।
चाय,
कैपुचिनो। क्या सर, टाइम है आने का? चलो
कैपेचिनो।
Green tea.
ये है रैपिडो वाला कॉन्फिडेंस। रैपिडो का वादा, लो प्राइस, कंफर्टेबल और क्विक। पहली राइड पर फिफ्टी परसेंट ऑफ। अब टाइम से पहुंचो। रैपिडो, बाइक वाली टैक्सी। Download now.
कार्यालयामध्ये माफक दरात मराठी पुस्तकाचं दुकान सुरू करावं, जिथे तुम्ही शासनाचे ग्रंथ, मराठी भाषा विभागाचे ग्रंथ आणि साहित्य संस्कृती मंडळाचे ग्रंथसुद्धा तुम्ही स्वस्तामध्ये विकू शकाल. मला असं वाटतं की ग्रंथालयीन कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कारण महापालिकेमध्ये आपण पाचशे ते हजार सफाई कर्मचाऱ्यांना वेतन देतो का, तर ते त्या नगराची सफाई करतात. पण आमचे अवघे सहा सात ग्रंथालयीन कर्ण कर्मचारी जे मनाची मशागत करतात त्यांची सफाई कोण करणार? त्यांना त्या, त्या, त्यांच्या अडचणीला कोण उभे राहणार? पण हे मान्य करावं लागेल की निव्वळ शासनावर टीका करून चालणार नाही. आज आमच्या महाराष्ट्राची प्रगती सुपरसॉनिक वेगाने घडते आहे हेही आपल्याला मान्य करावं लागेल. नागपूर ते मुंबई ही समृद्धी मार्गाची कल्पना मला सुद्धा कपोलकल्पित वाटली होती, पण परवा आग्र्याला जाताना दोन तीन वेळा त्या मार्गावरून मी गेलो आणि विशेषतः संभाजीनगरच्या पुढे गेल्यावर या डोंगरापासून त्या डोंगरापर्यंत एखादा झुलता फूल विश्वकर्म्याने बांधावा तसा एवढा प्रचंड रस्ता जो आपण बांधलेला आहे त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्व अगदी छोट्या कर्मचाऱ्यापर्यंत सर्वांचं मी अभिनंदन करतो. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की आमच्या गडकरी युगामध्ये दिल्लीपर्यंत सहा पदरी रस्ते झालेले आहेत, शेकडो ब्रिज झालेले आहेत, पूल झालेले आहेत. एका ब्रिजला हजारो कोट्या कोटी रुपये लागतात, पण आपलं साहित्य संस्कृतीचं जे बजेट असतं ते किती असतं? माझी खात्री आहे तशा नदीवरच्या मोठ्या पुलाच्या बजेट आणि साहित्य संस्कृती मंडळाचं किंवा भाषा विभागाचं बजेट हे म्हणजे साठ वर्षाचं बजेट एका बाजूला आणि त्या पुलाचं काम एका बाजूला. पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे की साहित्य संस्कृतीचा जो पूल आहे तो एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणार आहे, तो आपल्या ज्ञानाचा प्रवास करणार आहे. आणि त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. शेजारच्या कर्नाटक राज्यामध्ये एक जरी विद्यार्थी शाळेत असला तरी कन्नड शाळा चालली पाहिजे असं नियम आहे. आणि त्याच तत्वावर मी सांगतो की आपल्याकडं एकही मराठी शाळा बंद पडता उपयोगाचं नाही. मी पाचवीत असताना आमचा पट फक्त पाच जणांचा होता. हे पटाचं जर गाणं त्यावेळेला असतं तर मी मराठी शिकूच शकलो नसतो, माझं शिक्षण पूर्ण झालं नसतं. एका वर्गामध्ये एखादा विद्यार्थी असला, दुसरा विद्या विद्यार्थी असला तरी शाळा चालली पाहिजे. कारण कोणी सांगावं, मराठी शिकणारा तो एक विद्यार्थी उद्याचा ज्ञानेश्वर होईल, दुसरा तुकाराम होईल. आणि म्हणून मराठी भाषेच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. मुंबई हे महाराष्ट्राचं काळीज, मुंबई हा महाराष्ट्राचा कलेजा आहे, हे छत्रपती शिवरायांनी पहिल्यांदा ओळखलं होतं. आणि म्हणून आपल्या मृत्यूच्या आधी सोळाशे एकोणऐंशी आणि ऐंशीमध्ये त्यांनी दोन हल्ले केले मुंबईजवळ, दोन बेटावर. महाराजांचं ते जे काम आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यापुढं त्यांचे जे चिरंजीव छत्रपती संभाजीराजे यांनी दोन पावलं पुढं टाकून अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये मुंबई खरेदी करण्याचा करार केलेला होता, तो केजविन नावाच्या गव्हर्नरकडून. मला आपल्याला पुरावा आहे की मुंबईत गुजराती व्यापारी पहिला जो आला तो सोळाशे पन्नास साली आला, त्याचं नाव भीमजी पारेख. आणि करसनदास पटेलनं पहिली कापडाची गिरणी काढली. पण आता दादरमध्ये मराठी माणसांची संख्या अगदीच नावाला उरलेली आहे. मुंबईच्या गिरणगावातील आणि गिरगावातील ती मूळ माणसे, धरतीची लेकरे कुठे गेली आणि आमच्यावर हे मोठं आक्रमण आज कोणाचं आलेलं आहे? सर्व राजकीय पक्षांनी आणि सर्व गटांनी तटांनी विचार केला पाहिजे, कारण मुंबई ही महाराष्ट्राला त्यागातून मिळालेली आहे, वेदनेतून मिळालेली आहे. आपण तो दिवस विसरता उपयोगाचा नाही. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न महाराष्ट्राचे तीन तुकडे होणार होते, मुंबई, गुजरात आणि महाराष्ट्र. तेव्हा महाराष्ट्र माझा महाराष्ट्र म्हणत गिरणी कामगार पांढरपेशे चार लाखांचा मोर्चा निघालेला होता आणि त्याचं नेतृत्व केलं होतं आमच्या सेनापती बापटांनी.
चकाक चकाकली संगीन अन्यायाची फौज उठली कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली, असं आमच्या शाहिरांनी सांगितलेलं आहे. डमडमची गोळी म्हणजे ती गोळी की आत घुसली की जखम करायची आणि पुन्हा आत गेली की तिचा ब्लास्ट व्हायचा. एकवीस नोव्हेंबर या दिवशी पंधरा जण हुतात्मे झाले, पुढे एकशे सहा जण हुतात्मे झाले. पण आपण काळजी करायचं कारण नाही, आपल्या सर्वांचंच मुंबईवर प्रेम आहे. आमच्या अण्णाभाऊंनी एका ओळीत सांगितलेलं आहे, अरे वाघाला नक गरुडाला पक, तशी मुंबई मराठी माणसांची. मला या निमित्तानं हे सांगायचंच आहे की या मुंबईच्या भवितव्याबाबत आपण विचार करायला पाहिजे. नव्याण्णव्या मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून भीती मी घालत नाही, तर वस्तुस्थिती सांगतो. कारण संयुक्त महाराष्ट्रावेळी आमची संख्या पन्नास बावन्न टक्के होती, दोन हजार एकला ती तीस टक्के गेली आणि त्यानंतर ती आता फार खाली आलेली आहे. दुर्दैवाने आमचे हत्ती आणि लालबागेत नवसाला पावणारे देवसुद्धा आमचे राहिलेले नाहीत. ते देव परत मिळवण्यासाठी मग कुठल्या देवाचा नवस करायचा असा प्रश्न पडतो. हिंदी आणि इंग्रजी भाषेला आमचा विरोध नव्हता, नाही. आईच्या दुधावर वाढलेलं बालक जसं बलवान होतं तसं आईच्या शब्दावर वाढलेलं बलवान बालक बलवान तर होतंच आणि गुणवान पण होतं. अहो, एकदा घोडेस्वारी शिकायला करायला शिकलं, घोड्याची रपेट मारायला की कुठल्याही घोड्यावरून तो रपेट मारू शकतो. गेल्या पन्नास वर्षात महाराष्ट्रात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे जे जे शास्त्रज्ञ होऊन गेले त्या सगळ्यांचा अभ्यास करता अठ्ठ्याण्णव टक्के शास्त्रज्ञ हे मराठीमध्ये शिकलेले आहेत. महात्मा फुलेंनी अठराशे एक्क्याऐंशी साली इंग्रज साहेबाला सांगितलं यतदेशीय भाषेत शिक्षण मिळालं पाहिजे. बॅरिस्टर सावरकरांनी अध्यक्ष सम्मे साहित्य संमेलनाचं अध्यक्ष असताना तेच सांगितलं आणि महात्मा गांधींनी मृत्यूच्या पूर्वी पाच दिवस आधी लिहून ठेवलेलं आहे की या देशाची प्रगती जर करायची झाली तर त्या त्या भाषेमध्ये झाली पाहिजे. आज अगदी खरं सांगायचं तर एकूणच माय मराठीच्या ल अस्तित्वाची लढाई आपल्या प्रत्येकाच्या उंबरठ्यावर येऊन पोचलेली आहे. उद्या तुमच्या देवाऱ्यावर विठोबा समेत ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या प्रतिमा टिकाव्यात असे तुम्हाला वाटत असेल तर बंधूनो, वेळेत जागे व्हा. तुमच्या खांद्यावर झेंडा कोणत्याही जातीचा असो, पक्षाचा असो, धर्माचा असो, त्याचा दांडा मराठी असायला हवा.
तुमच्या खांद्यावर पालखी कोणाची असू दे, त्या पालखीचा गोंडा मराठी असायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांच्या मातोश्री भीमाबाईंच्या मुखातून, मा-, महात्मा फुल्यांच्या मातोश्री चिमणाबाईंच्या कंठातून आणि बाळ शिवरायांना जोजवताना जिजाऊ साहेबांच्या मुखातून जे महणमंगल शब्द आले होते ते मराठीच होते. म्हणून भाषा मराठी हीच आमच्या ललाटी. म्हणून बाप हो, साताऱ्याची ही पवित्र भूमी सोडताना तुम्ही आम्ही खुल्या दिलानं कबूल करूया. आपण सर्वजणच कोणत्या ना कोणत्या प्रकारे माय मराठीचे मारेकरी आहोत, गुन्हेगार आहोत. आम्ही आमची मुलं मराठी सोडून अन्य भाषेमध्ये टाकली, आम्ही पाप केलं. पण, पण आपल्या भारतीय धर्मात प्रायश्चित घ्यायची सुद्धा सोय आहे. निदान आपली नातवंड तरी मराठी शाळेमध्ये घालूया आणि ज्ञानोबा तुकोबाच्या पंढरीकडे जाणारा त्यांना रस्ता दाखवूया असं आवाहन करतो आणि आपली रजा घेतो.
हॅलो.